हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, बऱ्याचशा हिंदी चॅनलच्या माध्यमातून म्हणजेच न्यूज चॅनलच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की पीएम किसानचा एकवीसवा हप्त्याचं जाहीर झालेलं आहे, म्हणजे अपडेट नवीन आलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर काय अपडेट आहे सर ते तुम्ही शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सविस्तर अपडेट द्यावी सर.
तर नक्कीच तुम्ही जसं सांगताय तसं मी पण बरेच सारे हिंदी न्यूज चॅनल पाहिले, त्यांनी तर हप्ता वितरित पण केलेला आहे, शेतकऱ्यांच्या खाता खात्यामध्ये सुद्धा न्यूज चॅनलने जमा केलेला आहे.
हो हो.
परंतु ही कुठल्याही पद्धतीने गोष्ट खरी नाही.
हां.
अद्यापही पीएम किसानचा एकविसावा हप्ता तीन राज्ये सोडले तर इतर राज्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नाही.
हां.
पण आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पीएम किसानचा एकविसावा हप्ता आमच्या खात्यामध्ये कधी येणार, वाढीव येणार का, यानंतर हे हप्ता येण्यासाठी आम्हाला कोणतं काम करायचं आहे, यानंतर हा हप्ता कोणत्या तारखेला येणार, आता दिवाळीच्या शुभमुहूर्तावर येणार का, हे सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न पडलेले आहेत.
हो. हां. हो. बरोबर सर.
या सगळ्या प्रश्नाची उत्तरे या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो. हो.
आता तारीख वगैरे मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो, रेकॉर्डिंगच्या शेवटी सांगतोच, परंतु सर्वात प्रथम शेतकऱ्यांना महत्त्वाची चार कामे करायची.
बरोबर.
ती चार कामापैकी एक जरी काम केलेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा एकविसावा हप्ता जो दिवाळीला मिळणार आहे शेतकऱ्यांना तो मिळणार नाही.
हां. हो.
त्यामध्ये सर्वात प्रथम पहिलं काम म्हणजे फार्मर आयडी, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र.
हं, हं.
जसं आपलं स्वतःचं आधार कार्ड असतं तसं शेतकऱ्यांच्या शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर आयडी.
हं.
त्या फार्मर आयडीवरून शेतकऱ्याची जमीन, शेतकऱ्याची ओळख पटवून देणारं फार्मर आयडी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडे जर फार्मर आयडी नसेल तर त्यांना पीएम किसानचा एकविसावा हप्ता येणार नाही. त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे, ते गरजेचं आहे, ते शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
हो.
आणि तुम्हाला शासकीय अनुदान देखील सुद्धा मिळणार आहे मिळणार नाही.
हं, हं. हं.
त्यामुळे तुम्ही जर फार्मर आयडी काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. फार्मर आयडी काढलेला असेल तर लवकरात लवकर पोस्टाने तुमच्या घरापर्यंत ते फार्मर आयडी येईल. हे पहिलं काम, बरोबर.
बरोबर. हो.
आणि आता <clears throat> वळूया आपल्या दुसऱ्या कामाकडे.
बरोबर सर.
दुसरं काम म्हणजे लँड सीडिंग, म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही. जमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ सरकार देत असतं, परंतु काही शेतकऱ्यांच्या नावावर जमीन आहे तरी सुद्धा त्यांचा लँड सीडिंगमध्ये नो दाखवत आहे.
हो. बरोबर.
म्हणजे नो म्हणजे तुमच्या नावावर जमीन नाही, तुम्हाला पीएम किसानचा लाभ मिळू शकत नाही असं दाखवत आहे.
हो. हो.
मग ते नो जर असेल तर त्या शेतकऱ्यांना यस करायचं. आता यस कुठं करायचंय?
हं.
तुमचं तहसील कार्यालय, तुमचं तलाठी कार्यालय, तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय, या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुम्ही ते काम दुरुस्त करू शकता.
हो. हो. हं. हो.
जोपर्यंत लँड सीडिंगमध्ये तुमचं यस येत नाही तोपर्यंत तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा हप्त्यातून बाद केलं जाऊ शकतं.
हं.
त्यामुळे ते काम करून घ्या.
हां.
त्यानंतर तिसरं काम कोणतं करायचं की बाबा तुमच्या आधारला बँक खातं लिंक असलं पाहिजे. आता कसं असतं, काही शेतकऱ्यांची जुनी खाते असतात, त्याच्यामध्ये पैसे नसले की बँक खातं बंद करून टाकते किंवा होल्ड लावते, त्यामुळे ते आधार सीडिंग जे आहे ते नो होत असतं, बरोबर.
बरोबर सर.
त्याच्यासाठी मग त्या शेतकऱ्यांना एकतर ते खातं चालू करून घ्या, त्याच्यात पैसे टाकून घ्या, किंवा लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या.
हं.
कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काय होतं की चोवीस तासामध्ये आधारला लिंक होतं, ते तुम्ही केलं तरी चांगलं राहील.
हां, हां.
त्यानंतर चौथं काम कोणतं आहे, बाबा तुम्हाला केवायसी करायची.
हो.
आता केवायसी म्हणजे कोणती? पीएम किसानची केवायसी.
बरोबर.
तुम्ही जर अद्यापही सरकारच्या दिलेल्या सूचनाचंही पालन करत नसाल किंवा कृषी विभागाने वेळोवेळी शेतकऱ्यांना आवाहन करून देखील जर ते होत नसेल तर तुम्हाला हे अजून सुद्धा वेळ गेली नाही, तुम्हाला करावे लागणार आहे. पीएम किसानची केवायसी करून घ्या.
हो. हं.
केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार नाही, त्यामुळे हे तुम्ही करून घ्या.
हं. हो.
आणि बरेच सारे शेतकरी म्हणते बाबा सर आम्ही पीएम किसानची केवायसी केली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी केवायसी करावी लागेल का? तर असं नाही.
बरोबर.
पीएम किसान योजना ज्यावेळेस सुरू झाली नंतर नमो शेतकरी योजना सुरू झाली, म्हणजे हे नमो शेतकरी योजनेसाठी पीएम किसानचे लाभार्थी डायरेक्टली सरकारने याच्यामध्ये पात्र ठरवलेत. म्हणजे पीएम किसानच्याच धर्तीवर ही नमो शेतकरी योजना चालू झालेली आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली असेल तर ऑलरेडी नमो शेतकरीसाठी वेगळी केवायसी करायची गरज नाही. ही तुम्ही सर्वप्रथम चार कामे लक्षात घ्या, व्यवस्थितरित्या ही चार कामे करा, म्हणजेच तुम्हाला यापुढे लाभ मिळेल, अन्यथा तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही.
हं. हो. हां.
यानंतर आपण पाहतोय पीएम किसान योजनेअंतर्गत निधीची वाढ होणार असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होतात.
हो.
यामध्ये कुठलंही तथ्य नाही, हा कोणताही व्हिडिओ खरा नाही. पीएम किसान अंतर्गत शेतकऱ्यांना अद्यापही वार्षिक सहा हजार रुपये मिळतात आणि कुठलीही घोषणा सरकारने केली नाही. त्यामुळे येणारा जो पीएम किसानचा एकविसावा जो हप्ता आहे तो फक्त दोन हजार रुपये येणार आहे. यामध्ये कुठलीही निधीची वाढ नाही, अद्याप तरी नाही. आता ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण एक अपडेट घेऊ, पण सध्या नाही, बरोबर.
हो, बरोबर.
त्यामुळे <clears throat> हे खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं सुद्धा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि शेवटचा विषय बाबा की पीएम किसानचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी आणि कोणत्या तारखेला जमा होणार, बरोबर.
बरोबर सर, बरोबर.
तर याच्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान किंवा केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याबाबत कोणताही अपडेट दिला देण्यात आले नाही. हप्त्याची तारीख सुद्धा जाहीर केलेली नाही. परंतु आता दोन तीन राज्य सोडले, तेलंगणा असेल किंवा इतर जे पंजाब असेल, त्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना वेळेआधीच तो पीएम किसानचा हप्ता देऊन टाकला, पाच एक कोटीच्या जवळपास देऊन टाकला, परंतु सर्व राज्यामध्ये दिला नाही. त्यामुळे पीएम किसानचा एकविसावा हप्ता मला वाटतं या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर राज्याचे सॉरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण होऊ शकतं. हे कन्फर्म अपडेट नाही बरं का, होऊ शकतं.
बरोबर. हं.
आठव्या पीएम किसानच्या एकविसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे.
हां.
आणि जे न्यूज चॅनलच्या माध्यमातून जी हिंदी चॅनलचे, खास करून हिंदी चॅनलच्या माध्यमातून जी न्यूज व्हायरल केली जात आहे ती सर्रास खोटी वाटते. कारण की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण शेतकरी आहात, तुमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता आला का?
बरं, नाही सर.
नाही आला. मग त्याला आपण खरं कसं समजायचं, बरोबर?
हो, बरोबर सर.
तुमच्याच काय कुणाच्याच आला नाही. आणि तुम्ही मराठी न्यूज चॅनल बघा आपले सगळे जे आहेत, त्यांनी टाकलं का पीएम किसानचा एकविसावा हप्ता आलाय म्हणून?
हो. नाही, नाही.
मग याला आपण खरं कितपर्यंत खरं खरं कितपर्यंत समजायचं, बरोबर?
बरोबर सर.
म्हणजे सरकारनं हा हप्ता टाकलेला नाहीये, परंतु दिवाळीपर्यंत येऊ शकतो.
हं, हं.
आणि ही शेतकऱ्यांसाठी आपण खरी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि आणि सर त्याचबरोबर माझा एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता. पीएमच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार का?
येऊ शकतो, कारण की महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, पूरग्रस्त शेतकरी, या शेतकऱ्यांचं बरंच सारं नुकसान झालंय. त्यामुळे यायला पाहिजे. आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. पी एम किसान राज्य सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे. शक्यता आहे पी एम किसानचा नमो शेतकरीचा दोन्ही हप्ते एकत्र येण्यासाठी.
हं.
यासाठी राज्यातील आपण पाहतो त्र्याण्णव लाख अडुसष्ट लाख सॉरी त्र्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकरी पात्र आहेत. पाच सहा लाख शेतकरी जे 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 शिक्षक वर्ग आहेत ते मात्र अपात्र झाले आहेत, कारण की त्यांना शासकीय नोकरी असल्यामुळे ते अपात्र झालेले आहेत.
हो.
म्हणजे त्र्याण्णव लाख शेतकरी जे ओरिजिनल शेतकरी शेती करतात, अल्पभूधारक, बहुभूधारक, त्यांना मात्र पात्र ठेवलेलं आहे.
बरोबर.
या शेतकऱ्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी येणारा पुढचा एवढ्या शेतकऱ्यांना मिळू शकतो.
हां, आणि सर आपण यापूर्वी बघितलं की आपले जे पी एम आहे म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की वीस हप्त्याच्या वेळेस शेतकऱ्यांनो फार्मर I D काढून घ्या, अन्यथा तुम्हाला पुढील जो हप्ता आहे ते येणार नाही, म्हणजेच एकवीसवा हप्ता येणार नाही.
हम्म हम्म
तर फार्मर I D विषयी काय सांगणार सर तुम्ही शेतकऱ्यांना?
फार्मर I D विषयी मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की तुम्हाला फार्मर I D खूप गरजेचं आहे. तुम्ही आता बघताय ना बाबा, अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली, ती तुम्हाला कशा बेसवर मिळते?
हो. हो. Farmer I D.
Farmer आयडीच्या फार्मर आयडीवर जेवढी तुम्ही जमीन दाखवली जाते तीच जमिनीनुसार तुमचं क्षेत्र जेवढं बाधित आहे त्यानुसार तुम्हाला मिळते. आता तुम्ही तर बघितलं असेल तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा झाली आणि मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारनं केवायसीची अट रद्द केली, म्हणजे तुमची फार्मर आयडीला ऑलरेडी केवायसी झालेलीच होती.
हो.
त्यामुळे फार्मर I D म्हणजे कोणतं योजना आहे?
बरोबर.
ॲग्रिस्टेक.
हो.
म्हणजे फार्मर I D म्हणजे ॲग्रिस्टेक अंतर्गतच येतो आणि त्या ॲग्रिस्टेक अंतर्गत शेतकऱ्यांचा डाटा घेतला जातो सरकारने आणि त्या ॲग्रिस्टेक अंतर्गत हे पेमेंट ट्रान्सफर केलं जातं.
हं, हं.
म्हणजे तुम्हाला माहित आहे फार्मर I D किती महत्त्वाचं झाले. जसं तुमचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड तुमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे.
हो.
तुमच्या आधार कार्डशिवाय तुम्ही कुठे फिरू शकता का?
खूप नाही.
प्रत्येक याला डॉक्युमेंट म्हणून तुमचं आधार कार्ड किती ओळखपत्र महत्त्वाचं समजलं जातं आहे.
हो.
मग त्याच पद्धतीने जसं तुमचं आधार कार्ड आहे, तुमच्या आधार कार्ड प्रमाणे तुमच्या शेतीचं कार्ड म्हणजे ते फार्मर I D, बरोबर?
Farmer I D. हो.
सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये, बरोबर?
बरोबर सर. तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
हम्म हम्म नक्कीच, धन्यवाद.